आपण पाहता रोखठोक बातम्या MH 21 Jalna live. सविस्तर बातम्या. पारध पोलिसांची धडाकेबाज, अवैध दारूवाल्यांचे धाबे दणाणले. सविस्तर वृत्त असे की आज 1 ऑक्टोबर 25 रोजी पारध पोलीस ठाणे येथील एपीआयश्री संतोष माने व पथक यांची धडाकेबाज कारवाई. यामध्ये आनवापाडा येथील रमेश जाधव यांच्याकडून अवैध देशी दारूच्या 20 बाटल्या तसेच सदाशिव शिवराम शेषराव जाधव यांच्या 32 बाटल्या व कार्लावाडी येथील दत्तू गणपत दौड यांच्याकडून 212 बाटल्या 4 खोके देशी दारू आढळून आली. ती पारध पोलिसांनी हस्तगत करून पुढील कारवाईसाठी पारध पोलीस स्टेशनला हजर करण्यात येत आले.
ते अवैधरित्या दारू विक्री होत आहे. तरी कार्लावाडी शिवारात दौंड याच्याकडे 212 बॉटल. तुझं नाव काय रे? सदाशिव शेषराव जाधव याच्याकडे आणि इथं 32 बॉटल. आणि जाधव, तुझं नाव काय? रमेश जाधव याच्याकडे 20 बॉटल असा मुद्देमाल मिळालेला आहे. तीन चारही आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा नोंद करायचा तजवीज केली. हे 212 बॉटल आहेत. चारही बॉक्स भरून आहेत. हे 20 आहेत आणि 4 बॉक्स खाली आहेत. ठीक आहे, त्या 32 बॉटल आहेत दुसऱ्या ह्याच्या याच्या आणि त्याच्या त्या दोघांच्या 20.